Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली.
biochemistry,
आमच्या विशेष सुविधा: चोवीस तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क: Pradeep Prakash Salunke, nine six six five one eight eight two zero seven. Angel pathology and laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी.
लोककवी आणि समाजक्रांतिकारक साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी जळकोट तालुक्यातील वांजरवाडा या ठिकाणी भव्य मिरवणूक आणि जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला गावकरी, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंती उत्सवाचे आयोजन समस्त ग्रामस्थ आणि जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शंकर कुंडले यांनी कार्यभार सांभाळला. शंकर कुंडले यांना लोकशाहीर अण्णा भाऊ साठे पुरस्कार महाराष्ट्र राज्य दोन हजार आठ, रायगड भूषण पुरस्कार दोन हजार दहा, गुणवंत कामगार पुरस्कार महाराष्ट्र राज्य दोन हजार नऊ तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार दोन हजार अकरा असे मानाचे सन्मान प्राप्त झाले असून त्यांनी अण्णाभाऊ यांचे साहित्य आणि विचार आजही समाजातील दुर्बल घटकांना प्रेरणा देत असल्याचे आपल्या मनोगतामधून व्यक्त केले. वांजरवाडा येथे झालेल्या या जयंती उत्सवात ग्रामस्थांचा सहभाग लक्षणीय होता. महिला, युवक आणि ज्येष्ठ मंडळींच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला भव्यता प्राप्त झाली. विविध सांस्कृतिक उपक्रम आणि मिरवणुकीतून अण्णा भाऊ साठे यांच्या विचारांचा आणि साहित्याचा जागर अधिक प्रभावीपणे झाला. हा संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडल्याने ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी या कार्यक्रमाला जयंती उत्सव समितीचे उपाध्यक्ष संग्राम गोताळे, सचिव ज्ञानू गायकवाड, खजिनदार ज्ञानेश्वर गोताळे, सहसचिव रामदास मोरे, सहखजिनदार चंद्रकांत गोताळे, सदस्य संग्राम सूर्यवंशी, राजू कुंडले, प्रशांत गायकवाड, लक्ष्मण गोताळे, सतीश तोगरे, बाळू मोरे, गोपाळ गोताळे, शंकर तोगरे, सुनील गायकवाड, राम गोताळे, बळी कुंडले, उत्तम गोताळे, शंकर गोताळे, बालाजी सोनकांबळे, पांडुरंग गोताळे, बंडू कुंडले, बाळू कुंडले आदी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, वांजरवाडा, जळकोट.